नमस्कार, मी वैभव दगडू गावडे, वरुडे गाडपडी. मी कब्बशी या चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढत आहे. मी आपल्या माध्यमातून शिवसेना पक्षाशी कायम एकनिष्ठ राहिलेला असून मला या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचा एबी फॉर्म मिळत असताना सुद्धा वरिष्ठ नेते पैशाच्या जोरावरती या ठिकाणी मला डावललं गेलं. डावललं गेलं सुद्धा मी या ठिकाणी समाजात सेवा करत आलेलो आहे आणि या पुढेही करत राहणार आहे. मी वाघगाव पंचायत समिती गणामध्ये ज्या ज्या गावांमध्ये फिरलो, सगळ्या गावांमधून मला जो प्रतिसाद मिळाला त्या लोकांच्या जनतेच्या जोरावरती महिला भगिनी असतील, तरुण मित्र असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी अपक्ष निवडणुकीला सामोरे जात आहे. मी या निवडणूक पण या कोणत्याही पैशाच्या आमिषाला बळी न जाता मी या समाजाचं देणं लागतं म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहे. मी आपल्या माध्यमातून एक सांगतो की हा वाघगाव पंचायत समिती गण एक आदर्श पंचायत समिती गण करण्यासाठी मला आपल्या मतदानाची गरज आहे आणि या मतदानाच्या जोरावरती मला या वाघगाव पंचायत समिती गणाची सेवा करण्याची संधी आपण या ठिकाणी द्याल, मी अशी अपेक्षा बाळगतो. आणि मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून एकच सांगायचे, मला या कोणत्या उमेदवाराची म्हणजे कोणाची पाडण्यासाठी कोणाची जिरवण्यासाठी मी उभा राहिलेलो नाही. तर मला या निवडणुकीमध्ये मी निश्चित आपल्या माध्यमातून मी या विजयाच्या उंबरठ्यावरती पोहोचलेलो आहे. त्यामुळे आपण मला या ठिकाणी मतदान आशीर्वाद रूपी देऊन या ठिकाणी मला या वाघगाव पंचायत समिती गणाची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. आणि मी या कब्बशी चिन्हावरती निवडणूक लढत आहे आणि कब्बशी हे चिन्ह या वाघगाव या ठिकाणी विरोधी उमेदवार या ठिकाणी पैशाचा आमिष दाखवतील, पण मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करतो, कोणी पैशाच्या आमिषाला बळी न पडता पैसा जर घेतला तर नक्कीच आपल्या वाघगाव गणाचा विकास कधीच होऊ शकणार नाही. आणि वाघगाव समिती गणाचा विकास करायचा असेल तर न्याय द्याल आणि या ठिकाणी पंचायत समितीवरती काम करण्याची संधी द्याल अशी आपला माध्यम.
कार्यकर्त्याला, एक सर्वसामान्य गोरगरिबातील कुटुंबाला या ठिकाणी न्याय द्याल अशी.